मित्रांनो, ताणतणाव, चिंता, दुःख, दारिद्र्य आणि जीवनातील अनिश्चितता या सगळ्यातून बाहेर पडण्याचा मार्ग आहे का? हो, आहे. आणि तो मार्ग म्हणजे श्री स्वामी समर्थ नामलेखन. एक एक अक्षर लिहिताना फक्त शाही नाही वाहत, तर तुमच्या अंतःकरणातील भक्ती वाहते. स्वामी नाम बँकेच्या माध्यमाने आम्ही घेऊन आलो आहोत श्री स्वामी समर्थ नामलेखन वही. ही नामलेखन वही म्हणजे केवळ वही नाही, ही आहे तुमच्या पुण्याचं बँक बॅलन्स. प्रत्येक दिवशी काही मिनिटं फक्त श्री स्वामी समर्थ लिहा आणि अनुभवा एक दिव्य शांतता, एक आंतरिक ऊर्जा, एक दिव्य चमत्कार आणि स्वामींच्या आशीर्वादासोबत स्वामींचा साक्षात्कार. आजपासून या विशेष स्वामी नामलेखन वहीची सुरुवात करा आणि बदला तुमचं आयुष्य. खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आपली स्वामी नामलेखन वही आजच आपल्या घरी मागवा. जय JaiShreeSwamiSamarth.